श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. अगदी एक ते दोन दिवसामध्ये दोन हजार तेवीस संपून दोन हजार चोवीस सुरू होणार आहे आणि ह्या दोन हजार चोवीसमध्ये प्रत्येकजण आपल्या घरामध्ये नवीन कॅलेंडर हे घेऊन येणारच आहे. आणि म्हणूनच आपल्याला आपल्या नवीन कॅलेंडरवर म्हणजे दोन हजार चोवीसच्या कॅलेंडरवर फक्त हा एक शब्द लिहायचा आहे, ज्यामुळे वर्षभर आपल्या घरामध्ये धन संपत्तीची कधीही कमतरता पडणार नाही आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, खूप महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. भारतीय संस्कृतीमध्ये पंचांग म्हणजे हिंदू कॅलेंडरचा वापर प्राचीन काळापासून केला जातो. यामध्ये तिथींना खूप महत्त्व देण्यात आलं आहे. आपल्या संस्कृतीमध्ये सण उत्सवांना खूप महत्त्व आहे. मराठी कॅलेंडरमध्ये हे सण तिथीनुसार कधी साजरे केले जातात हे दर्शवले जाते. इतकं महत्त्व आहे आपलं कॅलेंडरचं. आणि जो आपण उपाय पाहणार आहे तो अंकशास्त्रातला आहे आणि जे पण उपाय आपण अंकशास्त्रातले करतो ते अतिशय प्रभावी हे असतात. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या घरामध्ये धन दौलत सुख समृद्धी ह्याची कधीही कमतरता पडली नाही पाहिजे. म्हणूनच आपल्याला काही उपायसुद्धा म्हणजे ज्या ज्याप्रमाणे मी सांगते की आपल्याला सेवा करणं गरजेचं आहे, त्याचबरोबर आपल्याला काही उपायसुद्धा करायचे असतात. कारण आता हे हे वर्ष म्हणजे दोन हजार तेवीस वर्ष हे संपणार आहे आणि येणारं दोन हजार चोवीस आपलं भरभराटीचं गेलं पाहिजे, त्याच्याच करता आपल्याला काही उपाय हे करायचे आहेत. जर आपल्याला असं वाटत असेल की आपलं येणारं वर्ष भरभराटीचं जावं, सुख समृद्धीचं जावं, तर काही चुका आहेत ज्या आपल्याला आवर्जून टाळायच्या, त्या म्हणजे आपल्या कॅलेंडर संबंधित. बऱ्याचदा तुम्ही पाहिलं असेल की काही लोकांना सवय असते आपल्या दरवाजाच्या बरोबर मुख्य प्रवेशद्वार द्वाराच्या मा मागे जे आहे कॅलेंडर लावतात. ती सगळ्यात मोठी चूक आहे. कधीही आपल्या प्रवेशद्वाराच्या मागे कॅलेंडर आपल्याला लावायचं नसतं. त्याचबरोबर दुसरी चूक म्हणजे दक्षिण दिशेला कधीही, दक्षिण दिशा म्हणजे यमाची दिशा म्हटली जाते आणि त्या दिशेला आपलं कॅलेंडर जे आहे ते कधीही लावू नये. आता कुठे लावायचं कॅलेंडर, लावायची योग्य दिशा कोणती? तर आपल्याला जे कोणत्याही दरवाजाच्या मागे आपल्याला कॅलेंडर लावायचं नाही, आपल्याला भिंतीवर लावायचं आहे. तुम्ही पूर्व दिशेच्या भिंतीवर लावू शकतात, पश्चिम दिशेच्या भिंतीवर लावू शकतात, उत्तर दिशेच्या भिंतीवर लावू शकतात. फक्त दक्षिण दिशेला आणि दरवाजाच्या पाठीमागे आपल्याला कॅलेंडर अजिबात लावायचं नाही आहे. तर ही तर तुम्हाला मी माहिती दिली कॅलेंडरबद्दल. आता आपण उपाय जाणून घेऊया, आपल्याला तो उपाय काय करायचा. हा उपाय जो आहे तो अंकशास्त्रातला आहे.
तर आता आपल्याला जे आहे हळद घ्यायची आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून त्याचा एक जाडसर लेप करायचा आहे आणि एक काडीच्या मदतीने जे आपल्या नवीन वर्षाच्या कॅलेंडरवर आपल्याला एक अंक लिहायचा आहे. पण हा अंक आपल्याला कधी लिहायचा आहे तर दो दोन हजार तेवीस म्हणजे एकतीस डिसेंबरपर्यंत आपल्याला हा उपाय करायचा नाही आहे. आपल्याला नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी म्हणजे एक जानेवारी दोन हजार चोवीस ह्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या कॅलेंडरवर आपल्याला एक अंक लिहायचा आणि तो म्हणजे आपल्याला पाचशे दोन, पाच शून्य दोन हा अंक आपल्याला प्रत्येक पानावर आपल्या कॅलेंडरवर लिहायचा आहे हळदीने. हळदीने म्हणजे आपल्याला हळदीमध्ये जी एक काडी बुडवायची आणि त्या काडीच्या मदतीने आपल्याला प्रत्येक पानावर पाचशे दोन हा अंक लिहायचा आहे. प्रत्येक पानाचा अर्थ असा होतो प्रत्येक महिन्यावर, म्हणजे जानेवारीच्या पानावर आपल्याला पाचशे दोन लिहायचं आहे, फेब्रुवारीच्या पानावर पाचशे दोन, असं करून आपल्याला डिसेंबरपर्यंत पाचशे दोन हा अंक लिहायचा आहे. अंकशास्त्रामध्ये संख्याच्या मदतीने व्यक्तीच्या भविष्याविषयी माहिती दिली जाते. अंकशास्त्र देखील ज्योतिषशास्त्राप्रमाणे एखाद्या व्यक्तीच्या भविष्याची गणना करते आणि म्हणूनच अंकशास्त्रामध्ये संख्याची जुळवाजुळव करून व्यक्तीच्या भविष्याविषयी माहिती दिली जाते. इतकं महत्त्व आहे अंकशास्त्राचं आणि अंकशास्त्राचे सुद्धा उपाय जे खूपच प्रभावी असतात. आणि म्हणूनच आपल्याला येणाऱ्या नवीन वर्षाच्या कॅलेंडरवर म्हणजे दोन हजार चोवीसच्या कॅलेंडरवर हा अंक लिहायचा आहे. तुम्ही करून तर बघा, तुमच्या आयुष्यामध्ये खरंच त्याचा मोठा फरक तुम्हाला दिसून येईल. तुमचं नवीन वर्ष भरभराटीचं जाईल, सुख समृद्धीचं जाईल. कोणतेही उपाय किंवा कोणतीही सेवा करताना पूर्ण श्रद्धेने करणं फार गरजेचं असतं. आणि त्याचबरोबर जे आहे जे आपण नवीन वर्षाचं कॅलेंडर भिंतीला लावण्याच्या अगोदर त्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या. त्याचबरोबर माता लक्ष्मीला आपल्याला प्रार्थना करायची आहे की येणारं वर्ष जे आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धीचं भरभराटीचं जावं. आणि जर तुम्हाला काही कारणास्तव एक जानेवारीला नाही जमलं तर तुम्ही एक जानेवारीपासून तुम्हाला जेव्हा जमत असेल तेव्हा हा उपाय करू शकता. फक्त करा, तुम्हाला ह्याचा खूप चांगला असा परिणाम मिळणार आहे. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून सगळ्यांना ह्याचा लाभ मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.